नमस्कार सर्वांना, नमस्कार.
चल ना तू मोठला आहे.
आता मी आहे राळेगावचे इलेक्शन मी आहे.
दोघ जण जातो.
किती वाजले?
वोटर सोडून कोणी आत येऊ नका म्हणा. वोटर सोडून कोणी आत येऊ
मतदार सोडून आतमध्ये नका येऊ कोणी. थांबा थांबा थांबा.
मतदान मतदान
मतदार सोडून बाकीचे नका जाऊ आतमध्ये.
एक जण जाऊ तुम्ही.
बाकी जाऊ नका वोटर सोडून कोणी प्लीज.
नाही नाही, थांबू दे, थांबू दे. मतदानच करणार.
मतदाराचं.
उमेदवार
उमेदवार.
लाईन.
हर्षवर्धन पाटला तिथे का नाही तिथे?
नाही नाही, जाणार नाही. तुम्ही साईडला व्हा, नाही जाणार.
लई महत्वाचं फक्त लांब नाही घेतो ना आम्ही, लांब नाही घेतो ना सर. अहो काहीच अडचण नाही सर, काहीच अडचण नाही. ते शेवटी दादाच्या पेजवर ना आम्हाला भेटते जी.
लक्ष राहू दे आमचं. दोघी इकडे या, तिघी इकडे या. नाही, ह्या बाजूला दोघी या, इकडे तिघी या. अच्छा, व्यवस्थित चालवण्याची धमक आहे, त्यांना सर्वांनी मतदान करावं असं आवाहन.
दादा, वळवाचा पाऊस जास्त पडतोय गेले.
दादा
वळवाचा पाऊस तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मधल्या काळामध्ये हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला होता. बारा का तेरा ह्याच्या जिल्ह्यांच्या मध्ये हाय अलर्ट सांगितलेला होता आणि तशा प्रकारचं एक वातावरण आपल्याकडे झालेलं आहे. उन्हाची मधल्या काळात तीव्रता जास्त होती, ती आता कमी झालेली आहे. पण उन्हाळी पिकं ज्यांची आहेत, विशेषतः कांदा असेल किंवा अशी काही पिकं आहेत, त्याचं नुकसान होतंय आणि काही पिकांना म्हणजे ऊसासारख्या पिकाला त्याचा फायदा होतो. काही पिकांना फायदा आहे, काही पिकांना नुकसान आहे. परंतु वादळ आलं आणि त्याच्यात जर उभी पिकाशी झोपली तर केळीच्या बागा असतात किंवा इतर काही पिकं असतात तर मात्र अडचणी येतात. मी कालच विभागीय आयुक्त पुण्याच्या माझ्या मीटिंग होत्या खरीप पूर्व हंगामाची, त्याच्यामध्ये मी त्यांना सांगितलं की विभागात तरी सगळीकडं सूचना जिल्हाधिकाऱ्यांना द्या, जर नुकसान झालेलं असेल तर जे काही N D R F S D R एफचे norms आहेत त्या प्रकारे त्यांना नुकसान भरपाई देण्याच्या.
दादा, शेवटच्या चार तीन दिवस आपण छत्रपती कारखान्यामध्ये झंझावती दौरा केला.
शेवटचे तीन दिवस नव्हतो मी, फक्त सोळा तारखेला पंधरा तारखेला दुपारी चार वाजता आलो, त्यावेळेस दोन सभा घेतल्या संध्याकाळच्या आणि पंधरा तारखेला संध्याकाळच्या दोन सभा घेतल्या. नाही, पंधरा तारखेला आलो, पंधराला दोन सभा घेतल्या, सोळाला सांगता सभेला मी येणारच होतो. मी आधीच सांगितलं होतं पृथ्वीराज बापू आणि त्या सगळ्यांना की मी येईन. आणि माझं सुरुवात छत्रपती कारखान्यापासून झाली. मी इथला सभासद आहे, माझे वडील सभासद होते, माझे आजोबा सभासद होते, आमच्या परिवारातले अनेक जण इथले सगळे सभासद होते. त्याच्यामुळं राजकीयदृष्ट्या नाही तर आमच्या आर्थिकदृष्ट्या आमच्या त्रेपन्न गावातल्या पुणे आणि सॉरी इंदापूर आणि बारामती तालुक्याच्या दृष्टीनं कामगारांच्या आणि शेतकऱ्यांच्या हा साखर कारखाना फार महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळं थोडंसं ह्यावेळेस लक्ष घातलं.
दादा, एकतर्फी निवडणूक होणार असं तुम्ही अ, सुरुवातीपासून हे
दादा
नाही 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 एकतर्फी नाही.
जाहीर केलं.
आम्ही नेहमी कुठली निवडणूक म्हटलं तर ती तुल्यबळ आहे असं समजूनच निवडणुकीमध्ये.
दादा संजय.
कॅमेरा प्लीज थोडं, प्लीज प्लीज जरा थोडं
दिगंबरला सांगतो.
थोडं मागं प्लीज सर. कॅमेरा थोडं प्लीज मागं.
हो हो, आजच सांगतो. हो.
भाऊ, काय चर्चा झाली?
भाऊ, काय चर्चा झाली दादांशी?
कुठले
हा
दुर्घटना?
नाही, त्याच्यावर बोलणं टाळ.
भाऊ, काय चर्चा काय झाली आज दादांबरोबर चर्चा?
हटवून पडलं, बाईट चालू आहे, बाईट चालू आहे भाऊ.
नाही, छत्रपती सहकारी साखर कारखाना हा बारामती आणि इंदापूर तालुक्याच्या दोन्ही कारखान्याच्या कार्यक्षेत्रामधला शे तालुक्यातल्या क्षेत्रामधला हा कारखाना आहे आणि इंदापूर तालुक्याच्या या कारखान्याचा ब वर्गामधून मी प्रतिनिधी आहे आणि म्हणून मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे आणि इथं मतदान आता केलेलं
भाऊ, अ, राष्ट्रवादी काँग्रेसला एकही जागा मिळाली नाही असं तालुका अध्यक्षांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं. एकंदरीत काय अ, आपली मागणी होती का याबद्दल?
आहे. मुळात सहकारामध्ये कुठला पक्ष वगैरे काय नसतो, इथं सर्वच एकत्रित येऊन पॅनल केलेलं आहे. कारण आपण बघताय सगळीकडेच महाराष्ट्रातली सहकारातली साखर कारखानदारी अडचणीत आलेली आहे. ऊस पिकवणारा शेतकरी अडचणीत आलेला आहे, साखर कारखान्यामध्ये काम करणारे कामगार पण अडचणीत आलेले आहेत. त्यामुळे अशा वेळेस साखर कारखान्यामध्ये किंवा सहकारी चळवळीमध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता शेतकऱ्याच्या आणि कामगारांच्या हिताकरता आपण एकत्र येऊन ह्या संस्था व्यवस्थित चालवाव्यात. आम्ही पण काही कारखाने चालवतो, तिथं पण अडचणी खूप आहेत, महाराष्ट्रातही अडचणी खूप आहेत. आणि मला असं वाटतं की शेतकऱ्याचं आर्थिक परिवर्तन करणारी कारखानदारी असल्यामुळं सर्वच नेत्यांनी, सर्वच राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांनी आपापले राजकीय मतभेद, राजकीय पक्षाचे विचार हे बाजूला ठेवून शेतकरी आणि कामगार हे डोळ्यासमोर ठेवून या पद्धतीने ही निवडणूक मला वाटतं पृथ्वीराज जाचक बापूंच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीमध्ये सर्वांनी त्यांना साथ द्यावी आणि कारखाना चांगल्या स्थितीमध्ये आणण्यासाठी सर्वांचं सहकार्य असणं गरजेचं आहे. त्या भावनेतनं आम्ही आज या ठिकाणी मदत करतो.
भाऊ, राज